मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील दहिसर ते तलासरी 110 किलोमीटर महामार्गाचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू असून मात्र हे काम चालू असताना महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची समस्या वाढू लागली आहे. त्यामुळे दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या वाहतूक कोंडीतून वाहन चालकांना सुखकर मार्ग काढण्यासाठी Palghar जिल्ह्याचे खासदार राजेंद्र गावित यांनी वसई विरार मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयात बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी पोलीस आयुक्त मधुकर पांडे, उपायुक्त मुख्यालय जयंत बजबले, ACP वाहतूक पोलीस अधीक्षक महामार्ग सुरक्षा पथक डॉक्टर मोहन दहीकर, उपायुक्त संभाजी पानपट्टे, अतिरिक्त आयुक्त रमेश मांडले, सुहास चिटणीस, प्रकल्प संचालक राष्ट्रीय महामार्ग विजय पाटील, सुदेश चौधरी, नवीन दुबे, मनोज बारोड आदी पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
3 वर्ष झालं करतोय आम्ही आणि 3 वर्ष झाली बैठक आहे. मुळात वाहतूक कोंडी ही 2017पासून आम्ही स्थानिक बघतोय. आज महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्हाईट टॉपिंग जे कॉन्क्रिटीकरण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या मार्फत जे केलं जाते तो कुठला तरी नियोजन न करता केलं जात होतं. त्याच्यामुळे आमची एक अपेक्षा होती काय मार्च महिन्यामध्ये ते एप्रिलच्या पहिल्या हप्त्यापर्यंत 10वी 12वी आणि शाळेंच्या शाळकरी मुलांच्या परीक्षा आहेत आणि त्या परीक्षेच्या वेळेत विद्यार्थी पोचू नाही शकत, ॲम्ब्युलन्स नाही पोचू शकत. त्याच्यासाठी कुठेतरी सोल्युशन काढण्यासाठी Palghar लोकसभेचे खासदार माननीय राजेंद्रजी गावित यांनी वसई विरार आणि भाईंदर या आयुक्तालयामध्ये बैठक लावली होती. काही आम्ही तोडगे दिलेत आणि आम्ही आयुक्त साहेबांनी जे आम्ही निर्देश सुचवलेले होते ते निर्देशाचा बजावणी करता त्या ठेकेदाराला सांगितलेलं आहे आणि त्याला 24 तासाच्या आत जे बॅरिकेडिंग असतं आणि जे वॉर्डन लावायचे असेल ट्रॅफिक खुली करायला आणि जिकडे हायड्रा आणि क्रेन ठेवायचे आहेत त्याच्यासाठी निर्देश दिलेत. बघूया जर 24 तासात झालं नाही तर स्थानिकांच्या मार्फत, जर वाहतूक कोंडी जर झाली नाही तर स्थानिकांच्या मार्फत, आमच्या संघटनेच्या मार्फत येत्या काळात आंदोलनासाठी वाहतूक पोलिसांच्या सोबत आम्ही रस्त्यावर उतरू.
या कार्यालयामध्ये या ठिकाणी वाहतूक समस्येच्या समन्वय बैठकीमध्ये या घोडबंदरपासून तर आच्छाडपर्यंत जवळजवळ 121 किलोमीटरचा हा व्हाईट टॅग म्हणजे त्याला सिमेंट काँक्रीटचा रस्ता या ठिकाणी होत आहे आणि सिमेंट काँक्रीटचा रस्ता होत आहे ही चांगली बाब आहे, परंतु हे करत असताना या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं त्या व्हाईट टॅगच्या कामामुळे प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी काम होत आहे त्या त्या ठिकाणी जवळजवळ एक एक दीड दीड तास त्या ठिकाणी लोकांना त्रास होत आहे. त्याचप्रमाणे अनेक वाहिन्यांनी सुद्धा या बाबतीमध्ये, अनेक पत्रकारांनी सुद्धा या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. या ठिकाणी वसई विरार महानगर सॉरी वसई विरारचे पोलीस आयुक्तालय पांडे साहेबांनी एक अत्यंत मौलिक अशा प्रकारचं या ठिकाणी काही सूचना केलेल्या आहे की या ठिकाणी जे वार्डन आहे, वार्डनबरोबर त्या ठिकाणी आपलं <clears throat> जे आपलं वार्डनबरोबर त्या ठिकाणी जे काही बॅरिगेट्स वगैरे लावून, त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी ब्लॅक स्पॉट आहे, या ब्लॅक स्पॉट आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्याच्यात आपल्याला दुरुस्त करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी NHIने सुद्धा या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे की जी क्रेन्स आहे त्या क्रेन्स असतील, ॲम्ब्युलन्स असतील, फायर ब्रिगेड्स असतील, या 1 एप्रिलपासून या नॅशनल हायवेवरती त्या ठिकाणी या वाहनांची त्या ठिकाणी सुविधा त्या ठिकाणी केली जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी पावसामध्ये जे काही पाणी साचतं आहे ते आतापासूनच त्याचं योग्य प्रकारे त्या ठिकाणी नियोजन केलं जाणार आहे. आणि मला आशा आहे की हा जो व्हाईट टॅग जो आहे, आज सिमेंट काँक्रीटचा रस्ता झाल्यानंतर या ठिकाणी गाड्या म्हणजे आपल्या या ठिकाणी कुठल्याही प्रकारे ट्रॅफिक राहणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून नॅशनल हायवेचे पोलीस अधीक्षकसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मीरा भाईंदर आणि वसई विरारचे आयुक्तसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या अत्यंत महत्त्वाच्या एजन्सीच्या माध्यमातून या ठिकाणी ही बैठक घेण्यात आलेली आहे. आणि नॅशनल हायवे त्याचप्रमाणे जे काही ठेकेदार आहेत यांनी या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे.
प्रतिनिधी Govardhan Bihade, NTV news Marathi, Vasai, Palghar.